विवाहबाह्य प्रेमसंबंधात दोघांपैकी एकाचे मन भरले की त्या संबंधातून एक जण कुणीतरी माघार घ्यायला लागतो. विशेषतः परपुरुषाच्या संबंधात अडकलेली विवाहिता नंतर नंतर संबंध तोडण्याचे कारण शोधू लागते. मोहाच्या क्षणी घसरलेला पाय सावरण्याची तिची इच्छा असते, कारण अनैतिक संबंध फार काळ लपून राहत नाहीत. ते उघड झाल्याने पती, मुले व संसार सोडण्याची वेळ येते. तेव्हा ती प्रियकराला सोडून आपला संसार निवडते. हे मात्र तरुण प्रियकराला मान्य होत नाही. कोणत्याही जबाबदारीशिवाय मनसोक्त भोगायला मिळालेली बाई सोडण्यास तो तयार होत नाही. त्यामुळे तो तिच्यावर दबाव टाकू लागतो, ब्लॅकमेल करू लागतो, तिच्यावर जबरदस्ती करू लागतो. ती तिच्या निर्णयावर ठाम राहिली तर मात्र या वादाला वेगळे वळण लागते. नमस्कार, आपण पाहत आहात गुन्हेगारी विश्व अर्थात Crime world. आपण आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आम्हाला पुढे काम करण्यासाठी प्रेरणा. दक्षिण बंगळुरू येथील दसगौडा HP याचा विवाह सन 2012मध्ये हरणी हिच्याशी झाला. ते दोघे आर बनशंकर येथे राहायला आहेत. या दाम्पत्याला 2 मुली असून सध्या त्यांचे वय 13 आणि 10 वर्षे असे आहे. दसगौडा HP हे सधन कुटुंबातील असल्याने त्यांना हरणीला कशाचीच कमतरता भासू दिली नाही. मात्र गेल्या 3 वर्षांपूर्वी एका कार्यक्रमात हरणीची ओळख यशस याच्याशी झाली. तो केंगरी येथे राहायला होता. तो सॉफ्टवेअर इंजिनियर असल्याने त्याच्या वागण्या बोलण्यात स्मार्टनेसपणा होता. त्याला पाहताच 36 वर्षीय हरणी त्याच्या मोहात पडली. तो अवघ्या 25 वर्षाचा नौजवान होता. ती त्याच्यापेक्षा 10-11 वर्षांनी मोठी होती. 2 मुलींची आई होती. जवळपास 14-15 वर्ष तिने पतिसुख भोगले होते. हे सुख तिच्या मांसल देहावर दिसत होते. तिच्या याच भरलेल्या देहाकडे तो नवतरुण आकर्षित झाला. दोघांनाही नजरेची भाषा समजली आणि त्यांनी एकमेकांना ओळख करून घेतली आणि संपर्क नंबर घेतला. तो एका प्रायव्हेट कंपनीत काम करत असल्याने त्यांना चांगला पगार होता, पण तो अजून अविवाहित होता. त्याच्या मनात वासनेचा खेळ सुरू होता आणि या खेळात तो हरणीला पाहू लागला. तो तिला मॅसेज करत होता, तीही त्याला प्रतिसाद देत होती. दोघांमध्ये संवाद वाढत गेला. आता भेटीची ओढ लागली. दोघांच्याही मनात प्रेमाचा अंकुर फुलल्याने त्यांनी संधी साधत एकमेकांची भेट घेतली. हॉटेलमधील एका रूममध्ये एकांतात दोघांनी एकमेकांसमोर मन मोकळे केले. पाहता पाहता ते कपड्यांपासूनही मुक्त झाले. दोघांनी एकमेकाला मनसोक्त शरीर सुख दिले. मग मात्र त्या दोघांना एकमेकाच्या शरीराची चटक लागली. ते दोघे वारंवार भेटू लागले, मनसोक्त शरीर सुख घेऊ लागले. त्यांना एकमेकांची इतकी सवय झाली की त्यांना आता एकत्रच राहावे असे वाटत होते. दोघांचाही हा खेळ चोरीछुपे सुरू होता. 2-4 दिवसातून ते दोघे भेटत होते, मनसोक्त उपभोग घेत होते. हरणीच्या उफाळलेल्या जवानी व भरलेल्या देहाची यशसला भूल पडली होती. ती विवाहित आहे, तिला 2 मुले आहेत या गोष्टीने त्याला काही फरक पडणार नव्हता. त्याला ती फक्त भोगण्यासाठी पाहिजे असल्याने तो तिला वारंवार भेटायला बोलावत होता. तिलाही त्याच्याकडून पाहिजे तसे शरीर सुख मिळत असल्याने तिचाही पाय घसरला होता. हल्ली ती घरातून नेहमीच बाहेर जाते.
ती कुठे जात असेल अशी शंका तिचा पती दसगौडा HP याला येत होती. तो तिच्यावर बारीक नजर ठेवू लागला. त्याला तिच्या मोबाईलवरील व्हॉट्सअपवर ती यशस नावाच्या तरुणाबरोबर चॅटिंग करत असल्याचे आणि ते दोघे खूप वेळापर्यंत बोलत असल्याचे दिसून आले. त्या दोघात शारीरिक संबंध आल्याचे लक्षात येताच तिच्या पतीच्या पायाखालची वाळ. आपण तिला काही कमी पडू दिले नाही तरी तिचा पाय कसा घसरला या विचाराने तो सैरभैर झाला. रागाच्या भरात त्याने तिला जाब विचारला तेव्हा तिने कानावर हात ठेवले. आपला कोणीही काहीच संबंध नसल्याचे तिने पतीला सांगितले. त्यानेही तेव्हा तिच्यावर विश्वास ठेवला. काही दिवसांनी तिच्या पतीने तिचे यशसबरोबर संबंध असल्याचे पुरावेच तिला दाखवले. तेव्हा मात्र ती हादरली. तिला यशसबरोबर असणारे संबंध तोडण्यासाठी तिचा नवरा दबाव टाकू लागला. तिला घरातून बाहेर पडायला आणि कोणाबरोबर जास्त बोलायलाही त्याने तिच्यावर बंदी घातली. आता तिच्यासमोर पर्याय नव्हता. तिने यशसबरोबरचे संबंध तोडून टाकण्याचा निर्णय घेतला होता. तिने तसे त्याला सांगितलेही होते, परंतु यशसला तिच्याबरोबरचे संबंध तोडायचे नव्हते. त्याला कोणत्याही परिस्थितीत तिला भोगण्याची इच्छा होती. तिच्या भरलेल्या देहाने त्याला नादच लावला होता. तिच्या मदमस्त जवानीचे सुख तो विसरू शकत नव्हता. त्यातच तिची कोणतीही जबाबदारी न घेता तिला भोगायला मिळत असल्याने तो तिला सोडायला तयार नव्हता. तो तिला वारंवार फोन करून व मेसेज करून भेटायला बोलावत होता. ती त्याचा फोनही घेत नव्हती. अखेर गुरुवार दिनांक 5 जून 2025 रोजी यशसने तिला मेसेज केला, आपण भेटूया आणि पुढचा निर्णय घेऊया, तू मला शेवटचे भेट आणि एकदाच शरीर सुख दे असे सांगितले. त्याने खूप आग्रह केल्यानंतर ती त्याला भेटायला तयार झाली, कारण तिच्या घरच्या लोकांना तिचे प्रेम प्रकरण समजले होते. ते तिच्यावर हे संबंध तोडण्यासाठी दबाव टाकत होते, तर तो तिच्यावर संबंध ठेवण्यासाठी दबाव टाकत होता. एकदाच त्याला सगळे सांगून यातून सुटका करून घ्यावी असा विचार करून ती त्याला भेटायला गेली. दिनांक 6 जून रोजी तिने आपल्या नवऱ्याला आणि घरच्यांना सांगितले की आपण 2-3 दिवसासाठी माहेरी जात आहोत. त्यामुळे तिच्या पतीने तिला संमती दिली. ती घरातून बाहेर पडली. ठरलेल्या ठिकाणी यशस कार घेऊन आला होता. त्याने तिला आपल्या कारमध्ये घेतले. ते दोघे पहाटेच्या सुमारास पूरणप्रज्ञा हाऊसिंग सोसायटी लेआउट येथील ओयो हॉटेलमध्ये आले. बहुधा यशसने त्या हॉटेलची रूम अगोदरच बुक करून ठेवली होती. त्या हॉटेलमध्ये ते दोघेही 2 दिवस राहणार होते. या 2 दिवसात हॉटेलमधील रूममध्ये ते मनसोक्त शरीर सुख घेणार होते. त्यामुळे त्यांना कसलीही गडबड नव्हती. दिवसभर त्या दोघांनी हॉटेलमध्ये खाल्ले पिल्ले. दोघांनीही शरीर सुख घेतले. रात्री परत यशसने थोडी ड्रिंक घेतली. तो हरिणीच्या जवळ गेला. तिला आपल्या मिठीत घेऊन तिच्या रसदार ओठांचे दीर्घ चुंबन घेत तिचे एक एक वस्त्र उतरवले आणि तो स्वतःही नग्न झाला. तिच्या नग्न शरीरावर स्वार होत मन भरून आनंद घेतला. तो तृप्त होऊन तिच्या मिठीत पडून होता. तेव्हा तिने सांगितले की तिला यापुढे भेटता येणार नाही. तिला त्याच्याबरोबरचे संबंध तोडायचे आहेत. तिचे हे बोलणे ऐकून त्याला राग आला. तो तिला म्हणाला, मला तुझ्याशी संबंध ठेवायचे आहेत.
तुझ्याशी लग्न करायचे आहे, हवे तर तू तुझ्या पतीला सोड. त्याचे हे बोलणे तिला पटले नाही. तिने त्याला नकार दिला. त्यातून दोघात वाद सुरू झाला. दोघांचे भांडण इतके विकोपाला गेले की त्याने आपल्या बॅगेतील चाकू काढला व हरणीच्या शरीरावर सपासप वार केले. त्याने तिच्या चेहऱ्यावर, डोक्यावर, हातावर, मानेवर आणि पोटात जवळपास 17 वार केले. या जीवघेण्या हल्ल्यात हरणी ओरडत रूममधील फरशीवर पडली. फरशीवर सगळीकडे रक्त झाले होते. ती फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतरही तो तिच्यावर वार करत राहिला. तिचे किंचाळणे थांबल्यावर तो भानावर आला. रात्रीचे 1:30 वाजले होते. त्याने आजूबाजूचा अंदाज घेतला. हॉटेलमधील कोणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने त्याने रूमचा दरवाजा लॉक केला. हॉटेल व्यवस्थापकाला मी जरा बाहेर जाऊन येतो, मॅडम आतमध्ये झोपलेला आहे असे सांगून तो आपली कार घेऊन हॉटेलमधून बाहेर पडला. 2 दिवस झाले तरी तो परत आला नाही. तसेच रूममधून हरणीही बाहेर आली नाही. तसेच सोमवार दिनांक 9 जून 2025 रोजी त्या रूममधून कुजलेला वास येऊ लागल्याने मॅनेजरने आणि दोघा वेटरनी रूमचा डुप्लिकेट चावीने दरवाजा उघडला. त्यावेळी हरणी रक्ताच्या थारोळ्यात फरशीवर पडलेली दिसली. फरशीवर आणि बेडवर रक्ताचे डाग पडलेले होते, तर बाजूलाच रक्ताने माखलेला चाकूही होता. या घटनेची माहिती ओयो हॉटेल मॅनेजरने जवळच्या सुब्रमण्यमपुरा पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने ओयो हॉटेलची ती रूम गाठली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मयत महिलेची ओळख तिच्यासोबत असणाऱ्या आधार कार्ड आणि मोबाईलवरून पटवली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून ती माहिती मयत हरणीचा पती दसगौडा HP यांना देऊन घटनास्थळी बोलावून घेतले. त्याने मयत महिला आपली पत्नी हरणी असल्याचे पोलिसांना सांगितले. मयत महिलेची ओळख पटल्यावर पोलिसांनी मृतदेह KM हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवून दिला. पोलीस या घटनेचा तपास करत असताना मयत हरणी तिचा प्रियकर यशस बरोबर हॉटेलमध्ये आली असल्याचे पुढे आले. हॉटेलच्या CCTV फुटेजमध्ये दिनांक 6 जून 2025च्या पहाटे ते दोघे येताना तसेच दिनांक 7 जून 2025च्या मध्यरात्री यशस हा कार घेऊन जाताना दिसत होता. याचा अर्थ घटनास्थळावरून यशस पळून गेला असल्याने पोलिसांनी त्याच्या मोबाईल लोकेशनवरून शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले. त्याला सुब्रमण्यमपुरा पोलीस स्टेशनला आणून हरणीच्या हत्येविषयी विचारले असता त्याने गुन्हा कबूल केला. त्याने गुन्हा कबूल केल्याने या घटनेची फिर्याद मयत हरणी हिचा पती दसगौडा HP याच्याकडून घेण्यात आली. पोलिसांनी त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली कार आणि चाकू जप्त केले. या घटनेचा तपास सुब्रमण्यमपुरा पोलिसांनी आपल्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली केला. मित्रांनो, अनैतिक संबंध हे कसेही असले आणि किती गाढ असले तरी त्याचा शेवट हा भयानकच असतो. म्हणून विशेषतः विवाहित महिला व विवाहित पुरुषांनी ह्या अनैतिक संबंधापासून नेहमी लांब राहिले पाहिजे. अशाच थरारक व सत्य घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा आणि काही कमेंटही करायला विसरू नका. तोपर्यंत सतर्क रहा, सावध रहा, कारण गुन्हा कधी आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.